modnimb येथे निमंत्रित क्रिकेट स्पर्धेला सुरुवात, चोवीस संघांचा सहभाग. modnimb येथे छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात करण्यात आली. modnimb येथील श्री उमा विद्यालयाच्या मैदानावरती या स्पर्धा होणार असून निमंत्रित चोवीस संघ यामध्ये सहभागी झाले आहेत. या स्पर्धा व्ही सी सीचे प्राध्यापक संतोष लोकरे व शिवसेनेचे वैभव मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असून या स्पर्धेसाठी एकावन्न हजार अठ्ठ्याऐंशी, एकतीस हजार अठ्ठ्याऐंशी, एकवीस हजार अठ्ठ्याऐंशी, अकरा हजार अठ्ठ्याऐंशी अशा अनुक्रमे चार बक्षिसांसह इतर वैयक्तिक देखील बक्षिसं आहेत. शिवाय नीरज पंपचे महाराष्ट्र डीलर मंगेश पुरोहित यांच्याकडून ट्रॉफीज विजेत्यांना देण्यात येणार आहेत. आज उमा विद्यालयाच्या मैदानावरती महापुरुषांच्या प्रतिमेचं व मैदानाचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक हनुमंत कुंभार, रिपाईचे नागनाथ ओहोळ, ग्रामपंचायतचे सदस्य कुरण गिड्डे, बालाजी पाटील, उमा विद्यालयाचे प्राचार्य संतोष पाटील, राजेश पाटील, बहुजन सत्यशोधक संघाचे सुनील ओहोळ, शिवसेना उबाठाचे दीपक सुर्वे, उद्योजक पाटील, हनुमंत पाटोळे, निलेश कुरसाळकर, राहुल गांधी, माणिक कनसेसह क्रिकेटप्रेमी या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होते. या स्पर्धा पार पाडण्यासाठी कुंदन कदम, निखिल निचाल, सागर नलवडे, संताजी पाटील, बाबा सितारे आदी जण परिश्रम घेत आहेत. या स्पर्धा चार ते पाच दिवस चालणार आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करा.
मंगेश पुरोहित या म्हणा, या म्हणा. एक नंबर आम्हाला खेळू दे, एक नंबर.
इच्छा का आपण किपरिंग करायची?
फुटवणे म्हणा, असं म्हणजे संयोजनाचं नुकसान होत नाही. बॉल हरवणे फुटवणे म्हणा.
मग बोल्ड.